नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी सुपर हिट बातमी, पेन्शन अपडेट्स अँड बेनिफिट जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण सरकारी कर्मचारी आहात का? तर ही बातमी तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. पेन्शन वाढ. होय, तुमच्या पेन्शनमध्ये प्रचंड वाढ होण्याची शक्यता आहे. अलीकडील अहवालानुसार यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या पेन्शनला सर्वाधिक फायदा मिळू शकतो. चला तर या पेन्शन हाईकबद्दल सविस्तर जाणून घेऊया. किती वाढ होणार, असे कॅल्क्युलेट केले जाईल आणि कधी लागू होईल याबाबत आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी का ही सुपरहिट बातमी? तर मित्रांनो, केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सातव्या वेतन आयोगाचा कालावधी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपत आहे आणि त्यानंतर आठव्या वेतन आयोगाच्या एंट्री होण्याची शक्यता आहे. हे पेन्शन वाढीचे सोनेरी संधी आहे. जर सरकारने फिटमेंट फॅक्टर म्हणजे एक पॉईंट ब्याण्णव किंवा दोन पॉईंट अठ्ठावीस या पातळीवर मंजुरी दिली तर तुमच्या पेन्शनमध्ये दुपटीपेक्षा जास्त वाढ होऊ शकते. जुन्या वेतन श्रेणीतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी हे थेट फायदा आहे, पण सावध, अंतिम निर्णय केंद्र सरकार घेणार आहे, त्यामुळे थोडी उत्सुकता आणि वाट बघायला हवी. मग पेन्शन किती वाढेल हीच तुमची उत्सुकता असेल ना? चला आता थेट त्या आकड्यांवर नजर मारूया, पण आधी समजून घेऊया की नवीन पेन्शन कसे ठरवले जाते. नवीन पेन्शनची गणना फिटमेंट फॅक्टरचा मंत्र पहा मित्रांनो. सातव्या वेतन आयोगात तुमच्या मूळ पेन्शनला दोन पॉईंट सत्तावन्नच्या फिटमेंट फॅक्टरने गुणाकार केला होता, ज्यामुळे पेन्शनमध्ये चांगली वाढ झाली. आता आठव्या वेतन आयोगातही हाच फॉर्म्युला वापरला जाईल. विविध कर्मचारी संघटनांनी एक पॉईंट ब्याण्णव ते तीन पॉईंट शहाऐंशी पर्यंतचा फिटमेंट फॅक्टर सुचवला आहे, पण तज्ज्ञांच्या मते एक पॉईंट ब्याण्णव ते दोन पॉईंट सत्तावन्न दरम्यानची वाढ जास्त संभाव्य आहे. हे पेन्शन बूस्ट तुमच्या सध्याच्या पेन्शनवर आधारित असेल. सातव्या वेतन आयोगातील काही महत्त्वाच्या आकडेवारी पहा मित्रांनो. किमान पेन्शन नऊ हजार रुपये, जास्तीत जास्त पेन्शन एक लाख पंचवीस हजार रुपये, किमान मूळ वेतन हे अठरा हजार रुपये आणि जास्तीत जास्त मूळ वेतन हे दोन लाख पन्नास हजार रुपये. आता तुमच्या वेतन श्रेणीनुसार पेन्शन किती वाढू शकते पहा मित्रांनो. आम्ही काही लोकप्रिय वेतन श्रेणी दोन हजार अठ्ठावीसशे बेचाळीसशे आणि अठ्ठेचाळीसशेचा अंदाजे गणना केली आणि हे आकडे पाहून तुम्ही स्वतः इमेजिन करू शकता की किती फायदा होईल. वेतन श्रेणीनुसार संभाव्य पेन्शन वाढ पहा मित्रांनो. एक पॉईंट ब्याण्णव फॅक्टरवर सध्याच्या पेन्शनपेक्षा ऐंशी ते नव्वद टक्के वाढ आणि दोन पॉईंट अठ्ठावीस फॅक्टरवर तर त्याहून जास्त. उदाहरणार्थ, जर तुमचे सध्याचे पेन्शन तेरा हजार रुपये असेल तर ते सत्तावीस हजार चाळीस रुपयापर्यंत जाऊ शकते.
ही पेन्शन रिव्हॉल्युशन तुमच्या दैनंदिन आयुष्यातील फरक पाडू शकते, जसे की जास्त आरामदायी सेवानिवृत्ती जीवन. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.